महाराष्ट्र राज्यातील गडकोट किल्ल्यांचे सातत्याने संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून शिवशंभू संघटनेची स्थापना करण्यात आली. तोरणा विजय दिवसाच्या निमित्ताने तोरणागडावर महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती, स्वयंसेवी संस्थांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी शिवरायांची पालखी गडावर नेऊन विधिवत पूजा केली. श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे, आमदार रामहरी रुपनवर, शिवशंभू प्रतिष्ठानचे संस्थापक महादेव पवार, राजमुद्रा प्रतिष्ठानचे सीताराम धुमाळ आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन केल्यानंतर पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींमध्ये करकंब तालुका पंढरपूर येथील लेकीचं झाड आणि जागर टीमच्या माध्यमातून काम करणाऱ्या ज्ञानेश्वर दुधाणे यांना पर्यावरणप्रेमी पुरस्कार, राजमुद्रा प्रतिष्ठान जाधववाडी, सुनिशा शहा सातारा, अतुल माने शंभू गौरव, शिवसंदीप वाघ नाशिक, जयराम शेळके कृषीरत्न, संभाजी पाटील समाजसेवक, शिवशासन ग्रुप आदर्श संस्था, दर्लिंग क्रीडा मंडळ आदींना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा इतिहास खूप मोठा असून तरुण पिढीने राजांच्या कार्याचा वारसा जतन करत राजांचे विचार अंमलात आणून जीवन कृतार्थ करावे. वर्षातून एकदा तरी गडकिल्ले पाहण्यास शिवरायांच्या महान कार्याची जाणीव तरुणांना झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष महादेव पवार यांनी केले. सूत्रसंचालन प्रशांत परब यांनी केले, तर गोरख भागाये यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवशंभू संघटनेच्या मावळ्यांनी परिश्रम घेतले.